आणि तोच दादा जर का दादागिरी करत असेल तर ही दादागिरी चिरडण्याची हिंमत सगळ्या बहिणींमध्ये आहे.
उद्धवजी, या घटनांमध्ये वाढ झालेली आहे.
सर, badlapur case में कल
या घटनांमध्ये वाढ झाली आहे. घटना झाल्यानंतर राजकीय आरोप प्रत्यारोप होत आहे, पण लोकप्रतिनिधी म्हणून राज्यकर्ते किंवा विरोधक यांनी एकत्र येऊन काही कडक पावलं उचलणं, कायदा करणं, शक्ती विधेयक जे आणलं गेलं त्याचं पुढे काय झालं?
जरूर. अ, अत्यंत एक महत्त्वाचा मुद्दा मला प्रामाणिकपणाने बोलावं असं वाटतं की आपण काय करतो, जसं मी आता आपण ह्या आठवतो निर्भया, त्याच्यानंतर मध्ये झालं होतं हाथरस, उन्नाव, तिथे सुद्धा पोलिसांनी परस्पर तो मृतदेह जाळून टाकला, कुटुंबियांना कळू दिलं नाही. नंतर या अशा घटना घडतात, आ, थोडा एक काळापुरता उद्रेक होतो, पुन्हा आपण झोपतो, पुन्हा काहीतरी घडतं, पुन्हा आपण जागे होतो. तसं न होता आता आपण आलेली जाग ही जाऊ देता कामा नये. आणि म्हणून मी घटनाबाह्य मुख्यमंत्र्यांना सांगतो की थोडे दिन के मेहमान हो, तुम्ही जरा नीटपणाने वागा, कारण मुख्यमंत्रीपद गेल्यानंतर तुम्हाला त्याच ठाण्यात राहायचंय. तेव्हा या सगळ्या बहिणी तुमच्या अवतीभोवती येणार आहेत जाब विचारायला की तू मुख्यमंत्री होतास, अगदी गद्दारी करून झाला होतास, पण माझं रक्षण तू केलं नाहीस, उत्तर दे. आणि त्याच्यासाठी जे शक्ती विधेयक आम्ही आणू पाहत होतो, जवळपास सगळी तयारी झाली होती. आता मला असं वाटतं ते आणू नये म्हणून यांनी सरकार पाडलं की काय. आता त्या विधेयकाचं झालं काय, काय सुधारणा असतील, काय असेल करा ना, पण आणा ना ते. आणि दुसरी गोष्ट, ज्या फाशीचा उल्लेख यांनी केला त्याच्याबद्दल एक एस आय टी नेमा आणि कोणाला नेमकी फाशी दिली हे लोकांना कळू द्या. ठीक आहे.
सर, हिंदी में अगर अपडेट कर दीजिए, badlapur case में स्कूल का स्कूल का जो संचालन है।
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. सर, सर, मराठी होऊ द्या सर. सर, मराठी होऊ द्या सर.
झालं ना मराठी.
अक्षय शिंदेच्या अ, कुटुंबाशी संपर्क साधला असता ते असं म्हणतायत की आम्हाला फसवलं गेलं आहे, अक्षय निर्दोष आहे, आम्हाला फसवलं गेलंय. त्या ठिकाणी महिला सेविका देखील होत्या, पण अक्षयनी असं कृत्य केलं नाही, आम्हाला फसवलं गेलं असं वारंवार उल्लेख ते करतायत.
ब मी काय इकडे न्यायमूर्तीच्या भूमिकेत बसलेलो नाहीये. जर अक्षयला फसवलं गेलेलं नसेल तरी सुद्धा त्या मुलीसोबत जे झाले ते खोटं आहे का? म्हणजे मग हा प्रश्न अजून गहन होतो की मग खरा गुन्हेगार कोण आहे? जर हे खरं असेल तर, खरं असेल तर तरी म्हणजे प्रश्न तोच राहतो, त्या मुलींसोबत झालेलं जे काय अपकृत्य आहे ते खोटं आहे का?
सर, badlapur case
उद्धवजी, Uddhavji, Uddhavji,
sir, sir,
में badlapur case में कल।
उद्धवजी. maharashtra बंद करताय, स्वरूप नेमकं काय असणार? सगळे पक्ष एकत्र येऊन आंदोलन करणार आहे?
मी सगळ्या नागरिकांना आवाहन करतोय, सर्व नागरिक, कारण केवळ राजकीय पक्षांच्याच मुली किंवा मुलं शाळेत शिकतात असं नाहीये, अगदी ग्रामीण भागातली सुद्धा मुली, त्यांना तुम्हाला आठवते काही वर्षांपूर्वी शाळेत जाताना घरापासून शाळा लांब होती, त्या शाळेत त्या मार्गामध्ये एका मुलीवरती हा प्रकार घडला आणि maharashtra पेटला होता. ही घटना सुद्धा तेव्हा खूप मोठी झाली होती, maharashtra पेटला होता. अशा आजही काही शाळा आहेत आणि जर काही ह्या गोष्टी शहरातच घडत असतील, घराच्या बाजूच्या शा शाळेमध्ये, तर मला वाटतं सगळ्या नागरिकांनी ज्यांना ज्यांना एक संवेदनशील मन आहे त्यांनी स्वतःहून हा बंद पाळला पाहिजे की जेणेकरून या नराधमांना वचक बसेल आणि असंवेदनशील सरकारला जरी गेंड्याची कातडी, मी गेंड्याचा अपमान करू इच्छित नाही.